Hello and welcome. नमस्कार, मी manohar bhole आपल्या rajmudra academyच्या ट्रस्टेड प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. जस्ट रिमाइंडर, खाली दिलेले सगळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जे लिंकमध्ये दिलेत ते सबस्क्राईब करायचे आपलेच आहे. आजच्या व्हिडिओचा विषय परीक्षेच्या दारात. दोन व्हिडिओ घेणार आहेत, त्याच्यातला हा पहिला भाग. परीक्षेचा मोसम सुरू झाला आता. बघा, मी कायम सांगत असतो, यशापर्यंत जाणाऱ्या स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांच्या माझ्या तीन अवस्था आहेत. एक, तुम्हाला स्पर्धा परीक्षांची माहिती होणं. दोन, तुमचा प्रत्यक्ष अभ्यास होणं. तीन, झालेला अभ्यास परीक्षेमध्ये मांडणं, delivery of your study or knowledge in examination. तरी शेवटची आणि अत्यंत महत्त्वाची अवस्था, जर आपण परीक्षेत मांडू शकलो तरच आपल्या या सगळ्या कष्टाला अर्थ आहे, नाही तर परत आपल्याला प्रयत्न करावा लागेल. म्हणून ही जी शेवटची अवस्था आहे ना, परीक्षा, याच्यावर आज आपण बोलणार आहे. हा पहिला भाग. तुम्ही बघा, बऱ्याचदा काय होतंय, आपण पाहतो आपला एखादा मित्र वगैरे असतो, तो अभ्यास वगैरे तर सगळेच करत असतो, तो रिलॅक्स असतो, पास होतो. एखाद्याला कोणाला टेन्शन येत असेल, खूप चांगला अभ्यास असूनही रिझल्ट येत नाही. मी परत एकदा तुम्हाला थ्री इडियट्स मधल्या आमिर खानचं उदाहरण देतो. Focus on knowledge and stay relax, you are topper in that. करा शांत चित्तानं. मग नेमका आपल्याला आज हे पाहायचंय की हे आपण जे कष्ट केले तेवढे दिवस, ते परीक्षेत नेमकं मांडताना काय आपली भूमिका असली पाहिजे. या काळात बऱ्याचदा जेव्हा परीक्षेचे जवळ येते, टेन्शन येत असतं. कधी कधी मग आपलं मन म्हणते can I, मी होऊ शकेल का? कधी कधी आपलं मन म्हणते I can, मी होऊ शकेल. आणि तुम्ही बघा, बऱ्याचदा काय होतं, कधी कधी आपला कॉन्फिडन्स लूज होऊन जातो, कधी कधी एकदम भारी असतं. हा निसर्गाचा नियमच आहे, चढ उतार तर असणारच आहे. बट आजचं हे सेशन सुरू करण्याच्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगेल, स्वतःच्या क्षमतांवर डाऊट घेऊ नका. काय बोललो? स्वतःच्या क्षमतांवर डाऊट घेऊ नका. Come on, you fight first. तुम्ही सांगा, अभ्यास केलाय तो परीक्षेत उतरवण्याला माझं प्राधान्य असेल, बस, बाकी पुढचं पुढे. Confidence must. Confidence नसेल तर आपल्याला कोणीच वाचवणार नाही, बरोबर? चला मग आपल्या या परीक्षेच्या दारात या याचे आपण तीन घटक करणार आहे. घटक या व्याख्यानाचे. एक, आता हे शेवटचे दिवस सुरू झालेत, शेवटचे दिवस सुरू झालेत, या दिवसांमध्ये नेमकं काय करायचं? दोन, परीक्षेच्या आदल्या दिवशी काय करायचं? तीन, परीक्षेच्या दिवशी काय करायचं? हे तीन घटक असतील. पहिला घटक, आता हे जे शेवटचे दिवस सुरू झाले, परीक्षेची तोंडावर आली, या काळामध्ये नेमकं काय करायचं? एकदम मुद्देसूद मी कायम सांगत असतो. दोन काळजी नक्की घ्या, एक शारीरिक, दुसरी मानसिक. शारीरिक काळजी म्हणजे आजारी नाही पडले पाहिजे या काळामध्ये, तेवढी काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. आजारी पडण्याची शक्यता का असते? थोडा स्ट्रेस असतो, हवामान बदल आहे, काही साथीचे आजार असतील छोटे मोठे जरा व्हायरल सारखे वगैरे, तर नाही पडलं पाहिजे. काळजी घ्या, पडलं तर घाबरू नका, लगेच दवाखान्यात. काय बोललो? शारीरिक काळजी, व्यवस्थित झोप घ्या, व्यवस्थित जेवण करा. बऱ्याचदा काय होतं, परीक्षा जवळ आली की टेन्शनमुळे जेवण जात नाही, तर तसं नसलं पाहिजे. जेवण करा, जबरदस्ती करा, झोप घ्या, मग तुम्ही म्हणाल की सर तुम्ही सांगताय सगळं खरं आहे, आम्हाला माहिती आहे की जेवायला पाहिजे, आम्हाला माहिती आहे की झोपायला पाहिजे, पण झोपच येत नाही, जेवण जात नाही, तर काय करावं? त्या सगळ्या गोष्टीचं कारण इथे आहे आपल्या डोक्यामध्ये. हे चिल राहिलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला या टेन्शनना सामोरं जाण्यासाठी मी कायम सांगत असतो ना पूर्व की योगा ध्यान करायला पाहिजे. बरं, आता हे करू की आपण ज्यांनी योगासनांचे कोर्स वगैरे केले, ध्यान केले, त्यांनी तर दररोज करायला पाहिजे. मी तर सांगतो कमीत कमी दोन टाइम करायला पाहिजे, सकाळी जेवणाच्या अगोदर, संध्याकाळी जेवणाच्या. पण जर कोणी केलं नसेल तर त्या ध्यानाची लिंक ध्यानाची लिंक आपण या व्हिडिओच्या खाली कॉमेंट बॉक्समध्ये टाकू, डिस्क्रिप्शनमध्ये टाकू. दररोज दोन टाइम करा ध्यान. जर तुमचं मन शांत राहिलं तर तुमची तुम्हाला जेवणही जाईल, तुम्हाला झोपही येईल, म्हणजेच तुमची शारीरिक स्थिती चांगली राहील. बरोबर? You take care of your physical health must. Second thing, तुमच्या मानसिक स्थितीची काळजी घ्या. बऱ्याचदा या काळामध्ये ना आपला कॉन्फिडन्स बूस्ट करणाऱ्यांपेक्षा लूज करणारे जास्त मिळतात. अशा घटकांपासून सावधान. मी असे अनेक डेप्युटी कलेक्टर, डीवायएसपी, तहसीलदार, बीडीओ असे पाहिले की ज्यांच्या मित्रांनी त्यांना परीक्षेच्या काळात ते असं केलं, कोणी राहू देत. आता जर तुमचं कोणी कॉन्फिडन्स लूज करत असेल तर ते व्यक्ती कितीही जवळचा असो, नातलग असो, मित्र असो, मैत्रीण असो, कोणी असो, त्यांना सांगा आता पूर्व परीक्षेचा पेपर झाल्यानंतर दुसरे दिवशी भेटू. Don't allow any person, come on to fight first. आपण जे अभ्यास केलाय ना त्याच्यासाठी आपल्या बॅक ऑफिसनं काम केलं, आई वडिलांनी, बहिणी भावांनी, सगळ्यांनी आपल्याला तुम्हाला इमोशनल सपोर्ट केला, आर्थिक मदत केली, तुम्ही स्वतः कष्ट केले. मग हे एवढं जे आपण केलंय ना त्याच्यावर पाणी फेरण्याचा हक्क कोणालाही नाही आणि तुम्ही देऊ सुद्धा नका. जो कोणी तुमचा कॉन्फिडन्स लूज करत असेल त्याच्यापासून कायम दूर, मग तो किती जवळचा असो. म्हणजे तुमची मेंटल हेल्थ चांगली राहिली पाहिजे. मी काय म्हणालो, take care of your physical health, take care of your mental health. Done. हे तुमच्या बाबत. आता पुढचा एक मुद्दा या शेवटच्या दिवसातला, बऱ्याचदा विद्यार्थी काय करतात, कॉपी पेस्ट करायला जातात. पाहतं चार पाच जण मुलं मुली रूममध्ये राहत असतील, कोणी पाहते कोणी रात्रभर जागरण करतो, कोणी सकाळी चारलाच उठतो, कोणी रात्री दोन तीन पर्यंत बसतो. मी काय बोललो, कोण काय करतं हे जाऊ देत, तुम्हाला काय सुटेबल आहे ना ते खूप महत्वाचे आहे. You follow your routine. तुम्हाला जे सुटेबल आहे ते करा. तुम्ही जागरण करता का, तर करा, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही सकाळी लवकर उठता का, लवकर उठा, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही रात्री जागून दिवसा आराम करता का, करा, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही दिवसभर आराम कर, तुम्ही दिवसभर अभ्यास करता का, करा, काही प्रॉब्लेम. बट दुसरं कोणीतरी करते म्हणून आपण करायचं नाही. आपली दिनचर्या ही आपल्या व्यक्तिमत्वानुसार ठेवली पाहिजे, आपल्या सवयीनुसार ठेवली पाहिजे. कोणालाही कॉपी पेस्ट करायचं नाही. इथं कोणाच्या आयुष्यात काय लिहिलं काही सांगता येत नाही. एखाद्या वेळेस तुम्ही त्या तिथे एखादे वरिष्ठ अधिकारी म्हणून यायला बसले सगळ्यांच्या ठिकाणी. त्याच्यामुळं आपल्या स्वतःच्या क्षमतांवर एक विश्वास ठेवा बोललो. दुसरी गोष्ट, तुमची स्वतःची जी पद्धत आहे, दिनचर्या आहे, ती फॉलो करा, दुसऱ्याची नाही. क्लिअर? खूप महत्वाच्या गोष्टी सांगतोय पोरांनो, हे अभ्यासाच्या गोष्टी तर सगळ्या पुस्तकात आहेत राजांनो. बरेच वर्ष झाले या क्षेत्रात असल्यामुळे जेव्हा मी विद्यार्थी मित्रांशी बोलत असतो तर प्रामाणिकपणे विद्यार्थी मित्र सांगतात की त्यांना प्रॉब्लेम जर येतो तो परीक्षेच्या काळात येतो, अभ्यासाच्या काळात नाही. ते परीक्षेच्या काळातले प्रॉब्लेम्स येऊ नये म्हणूनच तर आपला आजचा हा खटाटोप आहे, परीक्षेच्या दारात भाग एक. क्लिअर? हे काही जनरल गोष्टी सांगितलं. आता अभ्यासाच्या गोष्टी खूप महत्वाचे दोन मुद्दे मी तुम्हाला सांगतो. एक, फक्त रिव्हिजन करा. रिव्हिजन म्हणजे काय? आपण जे अभ्यास साहित्य वाचलंय त्या अभ्यास साहित्याला परत परत वाचणे, तेच पुस्तकं, तेच नो नो न्यू मटेरियल. मी तर कायम सांगत असतो पोरांना, परीक्षा दीड महिना आलेली असताना तुम्ही नवीन काहीच वापरायचं नाही, किमान दीड महिना नवीन काहीच वापरू नका. जर तुम्ही नवीन वापरायला लागले तर एखाद दिवस असं होतं, अरे हे मला माहित नाही, अरे ते मला माहित नाही, हे मी वाचलं नाही, मग आपलं डोकं बॉईल व्हायला लागतं, स्ट्रेस यायला लागतो. म्हणून नवीन काहीच वाचायचं नाही, फक्त रिव्हिजन करायचं. रिव्हिजन म्हणजे काय ते तुम्हाला सांगितलं की आपला अभ्यास साहित्य, जे काही नोट्स आहेत, जे काही पुस्तक आहेत ते परत परत वाचणं, नवीन काही वाचायचं नाही काही झालं तरी. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, रिव्हिजनचा खूपच मोठा फायदा या काळात होतो. दोन फायदे मी तुम्हाला सांगतो खास करून. एक तर आपण अंतर राहण्यास मदत होते, फर्स्ट थिंग. सेकंड थिंग मध्ये आपल्याला जे असं वाटतं की हे उत्तर का हे उत्तर, हे उत्तर का हे उत्तर, हे उत्तर का हे उत्तर, तर ज्याला आपण म्हणतो ना की डबल डीप, द्विधा मनस्थिती आपली मराठीत म्हणूया, ती द्विधा मनस्थिती नष्ट होते आणि तुम्ही तुम्हाला क्लॅरिटी ऑफ थॉट येते स्टडीच्या बाबतीत आणि तुम्हाला परफेक्शनला मदत होते. Revision must, no new material. आता तुला तुम्हाला उद्या जरी मी सांगितलं की पूर्व आपल्या rajmudra अकॅडमीच्या हे नोट्स होता, प्रश्न येतील आता परीक्षेच्या, नाही, परीक्षेच्या काळात काहीच नका वाचू नवीन. जे काय अगोदर तुम्ही वाचलं असेल त्या नोट्स, ते पुस्तकं आत्ता वाचलं पाहिजे. It is called revision. अभ्यासाच्या बाबतीत ही गोष्ट नक्की लक्षात, बरोबर. आता या काळामध्ये पुढचा मुद्दा, या काळामध्ये ना तुम्हाला अशी एक गोष्ट वाटत असते, आपण वाचलेलं परीक्षेमध्ये येईल का नाही. दुसरा मुद्दा, आपण जे अभ्यास केलाय ते आपल्याला परीक्षेत आठवेल का नाही. हे दोन मुद्दे आपल्या या काळात लक्षात येत असतात, मनात येत असतात आणि हे आलं की लगेच टेन्शन वाढत असतं. Relax, chill. पहिला मुद्दा, आपण वाचलंय त्याच्यातून परीक्षेत येईल का नाही असं जेव्हा तुम्हाला वाटते ना, तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्या पूर्व, स्पर्धा परीक्षांचे आपण जे पुस्तकं वाचतो ना, majority ninety five ninety nine percent मुलं तेच पुस्तकं वापरत असतात. ठरलेलेच नाही इतिहास, भूगोल, विज्ञान, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, करंट अफेअर्स सगळं. आता तर माहितीचा एवढा स्फोट झालाय स्पर्धा परीक्षांच्या क्षेत्रामध्ये, इन्फॉर्मेशनचं एक्सप्लोजन झाले सगळेला. माझ्या खेड्यामध्ये सुद्धा स्पर्धा परीक्षांची पुस्तकं सगळ्या विद्यार्थी मित्रांना तिथं अभ्यास करणाऱ्यांना माहिती आहेत. म्हणजे from top to bottom, top to bottom, bottom to top, जवळपास अभ्यास साहित्य सारखेच आहे. त्याच्यामुळे नक्की प्रश्न येतील, काळजी नका करू. एक क्लिअर पाहिजे. एक मी मजेत सांगत असतो, समजा आपण दहा मित्र अभ्यास करत असतो, आपल्याला कॉन्फिडन्स पाहिजे, मी तर पास नक्की होणार, पण जर माझं थोडं बहुत काय झालं ना तर याच्यापैकी तर कोणीच, आपल्याला आपल्या अभ्यासावर तेवढा कॉन्फिडन्स पाहिजे. Is it clear? येईल का नाही आपण वाचलेलं तो नक्की येईल. सगळं महाराष्ट्र तेच पुस्तक वाचतात ना बरोबर. हम्म दुसरा मुद्दा, परीक्षेत आठवेल का नाही असं वाटतं. मी तर बऱ्याच प्लॅटफॉर्मवर या बाबतीत मला सांगा, आपल्याला परीक्षेमध्ये रिकाम्या जागा भरायच्या का प्रिलिम्सला? नाही, ऑप्शन दिलेले असतात, आठवेल ना. आता काल परवा मी एका ठिकाणी कार्यक्रमाला गेलो होतो, तिथे एक माझे जुने विद्यार्थी मित्र भेटले, पाच सात वर्ष जुने. मी बोललो, हे बघा मला नाव तर आठवत नाही पण मी तुम्हाला ओळखतो. चेहरा पाहिले की लगेच बोललो, नाव तर आठवत नाही पण मी तुम्हाला ओळखतो. ही जी ओळख आहे ना, ही एखाद्या व्यक्तीची असू द्या, आपल्या अभ्यासाची असू द्या, आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये अभ्यास प्रक्रियेमध्ये बसलेली असते. योग्य वेळी ती बरोबर क्लिक होते. तुम्ही बघा ना, तुम्हाला तुमचे लहानपणचे काही प्रसंग आठवत असतील, आठवतात का नाही? ग्रॅज्युएशनचे आठवत असतील, दहावी बारावीचे आठवत असतील, ते कुठेतरी बसलेत ना आपल्या मनामध्ये. तसे अभ्यास आपल्या मनामध्ये बसलेला आहे. त्याच्यामुळे जेव्हा तुम्हाला वाटेल ना की आठवेल का नाही, तर मनाला हे सांगा, मला तिथे रिकाम्या जागा नाही भरायच्या, ऑप्शन दिलेले आहेत, त्या ऑप्शन मधून मला शोधायचं फक्त, बस काम खतम. ऑप्शन मधून शोधायचं, आठवेल ना, बरोबर. पण आपण इथं जेव्हा सगळंच आठवायला लागतो तर how it's possible? No. सगळं वन टाइम आठवलं तर आठवेल का नाही? परीक्षेमध्ये तुम्ही लक्षात घ्या, आपण जो प्रश्न वाचतो ना तो प्रश्न आणि त्या त्या पेपरचे तेवढे शंभर प्रश्न एवढेच आपल्याला आठवणं गरजेचं असतं. मेरिट किती लागते तुम्हाला चांगलं माहिती. If you are going to score sixty percent, just celebrate, you will qualify for mains. Sixty percent is very standard score percent, बरोबर. हे दोन मुद्दे निकालात निघाले. मी वाचल्यातून येईल का नाही? येईल. दुसरा मुद्दा, मला आठवेल का नाही? नक्की आठवेल, कारण आपल्याला तिथे काही रिकाम्या जागा नाही भरायच्या, आपल्याला तिथं ऑप्शन दिलेले असतात, नक्की आठवेल, बरोबर. आता याच्यातला एक शेवटचा मुद्दा आजचा, कोणता शेवटचा मुद्दा मला सांगा, पास व्हायला किती पर्सेंट लागते? मागच्या दोन तीन वर्षाचं मेरिट बघा, सी सेट क्वालिफाय झाल्यानंतर जर तुम्ही पंचावन्न साठ टक्के घेतले, रिलॅक्स. त्याच्यामुळे पूर्व प्रत्येक गोष्ट तुम्हाला आलीच पाहिजे असा आग्रह नका करू. कोणत्याही परीक्षेत पास होण्याचं एक सूत्र आहे, येणारे प्रश्न नाही चुकले पाहिजे. If you are going to score sixty percent, chill, relax, you will qualify for mains. त्याच्यामुळे प्रत्येक प्रश्न मला आलाच पाहिजे, आठवलाच पाहिजे, हा आग्रह नका. Just focus on eighty percent, do your best for hundred percent, sixty percent, don't insist on hundred percent. हे जर केलं तर तुमचं टेन्शन लगेच कमी होईल. राईट फ्रेंड्स, आता पुढच्या भागामध्ये उद्या आपण हे बघू की परीक्षेच्या आदल्या दिवशी आपला माइंडसेट काय असावा आणि परीक्षेच्या दिवशी आपला माइंडसेट काय असावा. राईट, चलो आपले rajmudraचं रा-, Manohar Bhole official Telegram channel, त्याच्यानंतर Rajmudra academy Insta page, Facebook page, YouTube channel सगळं सबस्क्राईब करून टाका. भेटूया पुढच्या भागात उद्या. Bye bye.